राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही एटीन न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. मुंबईतील मराठा आंदोलकांना नांदेडमधून रसद. नांदेडच्या मुदखेड तालुक्यातील निवघा गावातून वीस हजार चपाती आणि ठेचा मुंबईकडे झाला रवाना. महाराष्ट्राला पुन्हा एकदा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या मराठा आंदोलनाने वेढले आहे. मुंबईच्या दिशेने निघालेल्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आता मराठवाड्याची राजधानी असलेल्या नांदेडने पुढाकार घेतलाय. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील निवघा गावातून मुंबईतील आंदोलकांसाठी मदतीचा हात पुढे करण्यात आलाय. या आंदोलकांना जेवण पुरवण्यासाठी नांदेडच्या मुदखेड तालुक्यातून तब्बल वीस हजार चपात्या आणि ठेचा मुंबईकडे पाठवण्यात आलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही प्रमुख मागणी घेऊन हे आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्राच्या विविध भागातून या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे. मनोज मनपूर्वे, नांदेड.